हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आज मी गावी जाते. तर अर्जंटमध्ये गावी जाते, अचानकमध्ये गावी जाते. तर का जाते हे तुम्हाला नंतर सांगेल पुढे पुढे. तर किचनचं वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी निघाले.
आणि माझी सँडल बघा,
तर मी तयार झाले, तन्मय इकडे तयार झालेला आहे, आरोही पण तयार झाली आहे.
बघा माझी सँडल.
तर निघते. खाली ते गाडी घेऊन उभं आहेत आणि मी एसटीने जाते, गाडीने नाही, कारण हे येत नाही आहेत आणि तनिष्का पण नाही येते. तनिष्काची पिकनिक जाणार आहे उद्या, तर त्याच्यामुळे तिला पण टाईम नाही, म्हणजे टाईमच नाही यायला. आणि मी आणि आरोही जातो आता.
आणि माझी उद्या पिकनिक आहे.
हां, तर उद्या तनिष्काची पिकनिक आहे, तर ती जाणार आहे पिकनिक. चल आरो, चावी.
हां हां,
तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ओके,
पाया पड. अगं लाईट बंद कर.
एकच बंद करते ना, लाईटी पण बंद करायला लागतात जाताना. एक ठेवते. ओके चल.
चप्पल नवीन.
तर निघालोत आम्ही आता, गाडीमध्ये आहेत, हे सोडवायला येत आहेत आम्हाला. आणि हे बघा इकडे तन्मय, तनिष्का, आरोही. तर हे पण बाहेर जाणार आहेत ना दोन दोन दिवस, आणि तनिष्काची पण पिकनिक आहे, त्याच्यामुळे मग आम्हीच चाललोय. आणि काय एक दिवसाचा, एक दोन दिवसाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर तर काय येणारच आहे म्हणा आम्ही. तर आता आम्ही कुर्ल्याला जाणार आहे. कुर्ल्यावरून ST आहे, तिथून परत सुरेखा पण आहे सोबत. सुरेखा म्हणजेच माझी जाऊ, तर ती पण आहे. मग आम्ही दोघी जणी चाललो आणि दोन्ही लेकरं चिल्ले पिल्ले. तनू, आत्तूकडे जायचं असलं तर जा परत उद्या.
उद्या कुठं
उद्या नाही, परवा.
पिकनिक? उद्या.
हां, उद्या पिकनिकला जाणार आहे. तर आता आम्ही गाडीमध्ये बसलो आणि गाडीमध्ये बसून आम्हाला जवळजवळ 1 तास झाला गाडीमध्ये बसून, कारण बराच टाइम झाला. आम्ही 10 ते 20 मिनिटं तर आम्ही बस स्टँडवरच थांबलो होतो गाडीची वाट बघत. त्याच्यानंतर गाडी आली आणि गाडीमध्ये बसलो. तर ही गाडी अशी आहे ना की खाली सिटिंग आहे आणि वरती स्लीपर आहे. खाली सीट आहेत खाली बसण्यासाठी आणि वरती स्लीपर आहेत. तर आम्ही वरचं तिकीट घेतले स्लीपरचं. तर मी, सुरेखा, तन्मय, आरोही आपला वरती बसलं. मग ते पुढचं तिकीट आहे ना ते पण घेतलं, सुरेखा पण घेतलं.
हां, तर ते पण घेतलंय. आणि मग सुरेखा थोडा वेळ गप्पा वगैरे मारून झालं की तिकडे जाऊन झोपेल, आम्ही इकडे झोपू परत. इकडे तन्मय झोपलाय, इकडे आरोही झोपली आहे जागीच आहे, इकडे सुरेखा बसली आणि इकडे सुरेखा बसली, इकडे तनिष्का आरोही बसली आणि इकडे तन्मय बसला. तर तनिष्काचं नाव आलं, तनिष्का नाही तरी पण, कारण तिची उद्या ट्रिप जाणार आहे. आणि हे सीट जे आहे ना समोरचं, तर हे तिकडे नंतर जाऊन झोपेल. आम्ही तोपर्यंत गप्पा मारत बसलो. इथं पण ॲडजस्ट झालं असतं, पण एवढं सीट मोठं नाही आहे हे, त्याच्यामुळे. आणि ह्या बस आहेत त्याच्यामुळे. आणि ट्रॅव्हल्स वगैरे असतात ना, त्याचे सीट वगैरे मोठे असतात, पण ह्याचं मोठं नाही आहे सीट, त्याच्यामुळे बसायला नाही भेटणार. आणि इकडे रोड, अजून आम्ही मुंबईमध्येच आहे, मुंबईच्या बाहेर नाही गेलो अजून. कुठे आहेत का हे बघून सांगायली. <laughs> हा, तर आम्ही पनवेलला आहेत आता. हा,
म्हणून फेरी माफ आहे.
आम्हाला गाडी भेटली 8:15ला, तर हां 20 पर्यंत निघालो तिथून मुंबईमधून. आणि आता किती वाजल्या? आता 9:30 वाजल्या. 9:30ला आम्ही पनवेलमध्ये आलोय. तर हे बघू शकता, हां पनवेलच आहे.
घे विकत घेऊ लागलो.
तर इकडे काकी, तिकडे सुरेखाचं सीट, इकडे बसलो आम्ही. आणि जेवायला गाडी थांबणार आहे एक वाजता पुण्याच्या पुढे, कारण गेल्या वेळी एकदा गेलेली मी, तर तेव्हा पण 1 वाजताच गाडी थांबलेली पुण्याच्या पुढे, आणि आता पण 1 वाजता. तर 1 वाजेपर्यंत आम्ही आलो होतो, उपाशी बसायचं, त्याच्यानंतर जेवण. म्हणजे एवढ्या उशिरा गाडी थांबणार आहे ही जेवायला. लागलं तरी ऑप्शन नाही, कारण मी तर काय घेऊन आलं, हिनं आणली आहे भाकरी भाजी, <laughs> मी काय नाही आणलं. पण ठीक आहे, आत्ता वाजतात एक तास तर बघत बघत 10 तर वाजतात, 10 11 12 1. आणि कधी कधी घरी उशीरच होतोच ना जेवायला, त्याचं काय नाही एवढं, पण उशिरा थांबते ही गाडी जेवायला, एवढंच सांगायचं होतं. तर साहेब आमच्या इकडे आहेत. हां, तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला म्हणजे समजेल की आम्ही कुठे पोहोचलो, कुठे उतरलो, कुठे खाल्लं, कुठे पिलं सगळं. आणि सकाळी पोहोचू पण किती वाजता हे पण तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे, तर चला आता थोड्या वेळाने भेटते.